दाजी बी चांगला नादवलाय मोडदा पिवळ्या शर्टवाला. ऐका, तिसरी गवळण या मामाला बघण्याकरता गेली. आ तिसरी गवळाना भारी बोली, रंग हळदी हुन पिवळी,
रंग हळदी हुन पिवळी, रंग हळदी हुन पिवळी.
पिवळा पितांबर नेसून आले, अंगी बुटेदार चोळी,
अंगी बुटेदार चोळी, अंगी बुटेदार
चोळी.
शिवाय तांब्याची कळी, शिवाय तांब्याची कळी.
हो ऐका, तिसरी गवळण या मामाला बघण्याकरता गेली. तिने वर्णन केले. हा दुसरी गवळाना बाळी बोली, तिसरी गवळाना बाळी बोली, रंग हळदी हुन पिवळी,
रंग हळदी हुन पिवळी, रंग हळदी हुन पिवळी.
पिवळा पितांबर नेसून आले, अंगी बुटेदार चोळी,
अंगी बुटेदार चोळी, अंगी बुटेदार.
अरे पाच पाच गवळणी, अगं पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी,
पाच रंगाचा
चौथी गवळण देवाला बघण्याकरता गेली. चौथ्या गवळण या मामाचं वर्णन केलेले. अरे पाच गवळणी आल्या, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी. आ लिंबू मला मारील ग, लिंबू मला मारील, मला मारील ग, लिंबू मला मारील, लिंबू मला मारील ग, लिंबू मला मारील, लिंबू मला मारील ग, लिंबू मला मारील. आणि लिंबू मला मारील ग, लिंबू मला मारील, लिंबू मला मारील ग, आल्या आल्या पाच गवळणी. चौथी गवळण रंग काळा, चंद्रकळा, काळी काजळ लावणी डोळा, आहे रंग तिचा सावळा, आहे रंग तिचा सावळा. आणि पाच गवळणी आल्या, पाच गवळणी, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी, आल्या, पाच गवळणी.
काय आत्या, दिसतंय का चष्म्यातनं? आत्या बी चांगल्या ना दावल्यात. आत्या बी म्हणती असली गवळण पुन्हा कुठं पळस मंडळ मध्ये येते या. ऐका, आणि त्याच्यानंतर गवळण आली.
अरे पाच गवळणी आल्या, पाच गवळणी, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी. पाच गवळणी आल्या, पाच गवळणी, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी.
आल्या आल्या पाच गवळणी, पाचवी गवळण हिरवा रंग, ऐशा अवघ्या झाल्या दंग, फुगडी खेळती कृष्णा संग. या वैंस पटपट पाऊल टाका की जरा, लई उशीर केला तुम्ही बी. दमाने दमाने धीराने काम चाललं वही सगळे. बसा दाजी बसा, या पुढे या असं. हा, आल्या आल्या पाच गवळणी, पाचवी गवळण हिरवा रंग, ऐशा अवघ्या झाल्या दंग, फुगडी खेळती कृष्णा संग, एकनाथाचा भंग. आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी. ऐका, अशा पाच प्रकारच्या पाच गवळणी जगाचा बाप असणारा कलियुगात हाहाकार होऊ लागला. सत्याचा न्याय निवाडा करणारा तो अदमापूर निवासी बाळूमामा जन्माला आल्यानंतर ज्यावेळेस या देवाला बघण्याकरता गेलेल्या गवळणी, याचंच वर्णन श्री संत एकनाथ महाराजांनी या गवळणीच्या माध्यमातून केलेलं आहे. ही झाली गवळण, आता होईल भारुडाला सुरुवात. एकच तास आपल्याकडे उरलाय, सर्वांनी लक्ष द्या. काय सांगायचं मावशाव, 2-4 वर्षाखाली काल परवा खरोचीमध्ये आलती, आलती का नाही आलती तुम्हाला माहिती नाही, पण इकडे ह्या आमच्या समोर बसलेल्या चष्म्यावाल्या आत्या म्हणल्या, इकडे हे पिवळ्या शर्टवाले बसलेलं पोरग लई चांगलंय टोपीवाले. काय सांगायचं मावशाव, यांच्या पदरात टाकलं आणि पार वाटोळ केलंय. आता वाटतंय त्यांना इथं सोड चिठ्ठी द्यावा, हे हिरवा शर्टवाले बसले यांच्या बरोबर निघून जावा. म्हणून म्हणते, आई बापाने बरं नाही केलं ग बाई मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं ना मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या सिस्टीमवाल्याला दिलं.
मला या सिस्टीमवाल्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं ग बाई मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं ना मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
म्हणून म्हणते, अगं नवरा नको ग बाई, मला बायका नको ग बाई.
अरे नवरा नको ग बाई, मला बायका नको ग बाई.
ऐका रे गड्यानो, भारूड भारूड म्हणजे काय? या देवाच्या दरबारामध्ये तुम्ही सर्व श्रोते सज्जन मायबाप बसलेला. नाथ महाराजांना भारूड लिहिण्याचा एवढा तास होता.
जो तुमच्या माझ्यासारखा वाईट मार्गाला गेलेला समाज आहे महाराज, तो भक्ती आणि ज्ञानमार्गाच्या मार्गातून कसा वारकरी संप्रदायाकडे खेचला जावा, त्याला भक्ती परमार्थाची आवड कशी निर्माण व्हावी, याच्यासाठी एकनाथ महाराजांनी औषध निर्माण केलं. त्याचं नाव म्हणजे भारुड. तुम्हाला वाटलं असेल पोरग कसं नाचत आहे, कसं साड्या फेडीत आहे, मला काय हवस आली नाही 300-400 किलोमीटर इथे येऊन नाचायची. पण ज्या संतांनी मार्ग दाखवलाय, ज्या बाळूमामाने तुम्हाला सत्याचा मार्ग दाखवलाय, त्या संतांचं तुमच्या पुढं महात्म्य सांगणं माझं काम आहे. जे काय सांगायचं हे काय माझ्या बापाने लिहिलं नाही, मी पण लिहिलं नाही रे गड्यानो. आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. किंवा अरे मार्ग धावून गेले आधी दयानिधी संत ते. ज्या संतांनी मार्ग दाखवला त्या संतांच्या दासांचा दास आहे. नाथ बाबा सांगतात, कोणता नवरा माझ्या मनाजोगा नाही, तो 3.5 हाताचा नर देहरूपी नावाचा नवरा माझ्या मनाजोगा नाही. प्रत्येकाला देवाने शरीर दिलंय, या देहाचं काहीतरी सार्थक करा. कारण हे याच देहीकडे देवाचे भजन. कारण हे देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला पाटा बाधिकेचा. भजना करता सुद्धा देह दिलाय आणि भोजना करता सुद्धा दिलाय, पण अगोदर भजन करून भोजन करावं रे माणसाने. नाथ बाबा बोलतात, अरे मुडकच घर तुटकच छप्पर, साधे देवाला देव घर नाही, आणि हा नवरा माझ्या मनाजोगा नाही. कोणता नवरा माझ्या मनाजोगा नाही, तर देवाने दिलेला 3.5 हाताचा नरदेह, या देहाचं काहीतरी सार्थक करा. भारुडाच्या माध्यमातून नाथबाबांनी दोन भाषेचा वापर केला. एक म्हणजे अलंकारिक भाषा, दुसरी म्हणजे रूपक भाषा. कारण हे माणसाचं शरीर इतकं अपवित्र आहे रे गड्यानो, या देहाला सजवायचंय ना बाळूमामाच्या नावाने सुंदर सजवा रे गड्यानो. कारण हे नाही निर्मळ जीवन काय करील साबण. तुमचं अंतःकरण जर आतून स्वच्छ नसलं, वरून तुम्ही कितीही रुपये महागडा साबण लावा, त्या साबणाला काही किंमत नाही. कितीही तुम्ही ब्रँड परफ्यूम तुमच्या शरीरावरती मारा, त्याला काही किंमत नाही. माणसाचं हृदय आतून स्वच्छ असलं पाहिजे. शरीर दुःखाचे कोटार, शरीर रोगाचे भांडार. अरे शरीर दुःखाचे कोटार, शरीर रोगाचे भांडार, आणि नाही अपवित्र शरीराचे. कारण हे देवाने दिलेला हा नरदेह 84 लक्ष योनी कोटी कोटी फेरान मंगला के वारा मनुष्य देहाचा. देवाने माणसाची निर्मिती एकच जात अशी घातली, ज्याला सगळं काही कळतं रे गड्यानो. 83,99,999 योनीमध्ये एकच जात निर्माण केली, त्याचं नाव म्हणजे माणूस आहे. Life is not once more, जीवन एकदाच आहे. म्हणून देहाच्या भजनामध्ये या देहाला गुंतवून टाका रे गड्यानो. मग माझे नाथ बाबा बोलतात, या भगवान परमात्म्याला, या आदमापूर निवासी असणाऱ्या बाळूमामाला आमच्या हृदयामध्ये साठवण्याकरता शुद्ध अंतकरणाची जागा नाही, म्हणून हा 3.5 हाताचा नरदेह रूपे नावाचा नवरा माझ्या मनाजोगा नाही. अरे जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, त्यावर तेलाची धार नाही आणि हा नवरा माझ्या मनाजोगा नाही. अरे श्रुतीचे मोती बुरदाव सोने या राज्यात लेण्याचे नाही आणि हा नवरा माझ्या मनाजोगा नाही. तुम्ही पळस मंडळच्या बाया म्हणताना गळ्यात म्हणते खुशाल सोनं नाही आणि गळ्यात घातलं हे काय महाराज? आणि इकडे बसलेल्या मावशाहो, हे सगळं नकली, हे सगळं नकली. याच्यात एकच डाग खरा आहे, ती म्हणजे मेलं तरी माझ्या संग येणार, ती म्हणजे गळ्यातील पवित्र तुळशीची माळ आहे रे गड्यानो. अरे माणूस मेल्यावर माणसाच्या तोंडात तुळशीचा पाला कोंबत्यात. आ तुळशीचा पाला मेल्यावर पान तुझ्या तोंडात मेल्यावर, मग तो खाणारा असो किंवा ना खाणारा असो, मग हे अरे मेल्यावर तुळशीचा पाला तोंडात घालण्यापेक्षा या बाळूमामाच्या नावाच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ धारण करा ना गड्यांनो. अनंत जन्माचं पाप तुमचं नाहीस झाल्याशिवाय राहणार नाही रे गड्या. माझ्या ज्ञानोबारायांनी सांगितले, अरे नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. अनंत जन्माचं तुमचं पाप नाहीस झाल्याशिवाय राहणार नाही. काय सांगायचं मावशी, यांच्या पदरात टाकलं आणि पार वाटोळे केलं. चार बाया हळदी कुंकाला गेलं की बायाने म्हणायचं त्यांचं नाव घे, पण त्यांचे तो बडबड बघून नाव सुद्धा घेऊ वाटत नसायचं. चार बाया हळदी कुंकाला गेलं तिकडे आमच्या आत्याने म्हणावं यांचं नाव घे. नाव काय त्यांचं? नाव काय तुमचं? आ अगं बाई माझा धर्मराज. काय सांग, नाव घेऊ का? घेऊ का? हा चांगलाच अवतार आहे, तुम्ही बसून बसून घ्या म्हणताय. बरं ऐका, धर्मराजचं नाव घेतो. अरे माझ्या या साडीला साबण लावतेस प्रिया, आणि आमच्या धर्मराज रावाला पिक्चर दाखिला हमने तुमसे प्यार किया. आहा, गायक महाराज लईच हसत्यात बाबा. तुमचं घेऊ काय आता? घेऊ का? ए अजून एक घेऊ का?
घ्या.
हा हा तुम्ही बी घ्या म्हणता.
घ्या घ्या.
दोघाच्या कलर वर्ण कलर दोघाची भावकी एकच दिसते काय की. बरं ऐका, तुमचं नाव घेते. या बाई किती उशीर केलाय व वैस, बसा की जरा. त्या नाकाच्या गप्पा मारीत गप्पा मारीत येते. बसा का लवकर जरा. ऐका नाव ऐका. आणि तुमचं नाव काय महाराज? बापू. घेऊ का बापू? अगं बाई बापू, बापू इथलेच आहेत का? इथलेच आहेत का? घेऊ का नाव? जरा सांगा. घेतोच. बरं ऐका, हा घ्या, चांगलाच अवतार आहे. बरं ऐका, बापूचं नाव घेतो. अरे देवडी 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 धोती खोबरं खिसायची खिसणी, देवडी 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 धोती खोबरं खिसायची खिसणी. मावशा ओ बापू बसला संडासला, डुकराने दिली डुसणी. ऐका रे गड्यानो, ज्या बाळू मामाच्या दरबारात तुम्ही बसलाय, ए ज्या बाळू मामाच्या दरबारामध्ये तुम्ही बसलाय त्या बाळूमामाचं नाव घेतो, माझ्याकडे लक्ष द्या. एक मिनिट, त्या बाळूमामाचं नाव घेतो, सर्वांनी लक्ष द्या. हा बसा इकडे बसा.
ऐका मावशावर नाव ऐका बरं का, सुंदर नाव आहे, तुमच्या लक्षात राहील किंवा ना राहील मला माहिती नाही, पण नाव ऐका. खनखन कुदळी मनमन माती. पोरीनो ज्यांची झाली नाहीत, आता थोडीशीचं लग्न झाल्यावर ज्यांचा नंबर आहे लग्नाचा, त्यांनी नाव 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 लक्षात ठेवा, लग्नात कामा येईल बरं का. लक्षात द्या माझ्याकडं, वाटलं तर रेकॉर्डिंग करून घ्या पाठ करायला. खनखन कुदळी मनमन माती, नाव ऐका. खनखन कुदळी मनमन माती, बुरुज खांदा अर्ध्या राती. खनखन कुदळी मनमन माती, बुरुज खांदा अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती. राजाने दिलं राणीच्या हाती, राणीने ठेवलं पलंगाच्या गाती. आंघोळीला लोक कुठे गेले? आंघोळीला गेले. जेव्हा त्याला लाज वाटते मला, नवरा कशाला केला, पानकान खायला, दाग दागिने लिहायला. कांडून कुंडून पंचमी केली, कांता कांता लागला डोळा, लगेच आला बैल पोळा. बैल पोळ्याचे करते गोंडे, गुणाबाले वाकर सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाढू. लगेच आले पित्तर पाटी, पित्तर पाटीची करते डाळ, घाटाला घालते माळ, घाटात बसते घटक शिलंगाचं घेते सोनं. दिवाळीने केलं येणं, दिवाळीचे लावते पंक्ती, सट आली आणि नेमती, सटीचा करते नागदिवा, सकरातीने केला दावा, सकरातीची दुधाळ पुन्हा, दुधाळ पुणाची दिमते कणिक, शिमगा आला अनेक, शिमग्याची झाला रंग पाडवा. आदलीच काढते सोजी, पायलीचा काढते गरा, आणि हात जोडून सांगतो बाळूमामाचं नामस्मरण करा, बाळूमामाचं नामस्मरण करा. अजून एक नाव घेतो. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा अडकी त्याला घुंगर वारा. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा अडकी त्याला घुंगर बारा. सुपारी कापते करा करा, घाम येतो झरा झरा, तिकडून आला व्यापारी त्यानं दिलं सुपारी. सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते आडाचं, वाडा बांधते विंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यात होता पलंग, पलंगावर होता उशी, उशीर होती बशी, बशीत होता कप, कप होता भिंतीला, भिंत होती भिंतीला होता गड्या, गड्याळेत वाजला एक, बाळू मामाचं नाव घेतो पांडुरंग परमात्म्याचा लेख, पांडुरंग परमात्म्याचा लेख. आधी केली बारशी, आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी पैठणची माता कवर पंढरपूरला जायची आवड. पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. मग आता कैकाडी महाराजाच्या मठाला जाऊ, कैकाडी महाराजाच्या मठाला घालते वेडा. पुढे आला वाकरीचा वाडा, वाकरीच्या वड्यात सोन्याची हलकी, तिथे होती मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तोरा. पुढे आला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात जनाबाईचा खेळ. आता झाली आळंदीला जायची वेळ. आळंदीमध्ये थोडथोड साधू संत, थोडथोड साधू संतांची करते मी सेवा. पती म्हणतात माहूर राजा, माहूरची साडी औंढ्या नागनाथाची पावपडी, औंढ्या नागनाथापाशी झाली दाटी. एक मुक्काम औंढ्या नागनाथापाशी राहू. पती म्हणतात काशीला जावा. काशीला केले चार धाम, आधी केली ब्रह्मगिरी, नंतर केली त्र्यंबकेश्वरी. त्र्यंबकेश्वरीमध्ये एक मुक्काम राहू, हवा ललिताची पाहू. नंतर शिर्डी साईबाबाला जाऊ. शिर्डी साईबाबापाशी होता इंद्रधनुष्य.
आता मुंबईला जाऊ. मुंबईमध्ये मुंबादेवी छान, मुंबई भरली मंत्र्यांची सभा, मुंबईमध्ये भरली मंत्र्यांची सभा. ए ऐका, मुंबईमध्ये भरली मोठ्या मोठ्या मंत्र्यांची सभा आणि तुम्हा सर्व कृती सज्जन मायबापाच्या पाठीमाग माझा आदमापूर निवासी बाळूमामा उभा, माझा बाळूमामा उभा. अरे ज्ञानोबारायांनी लिहिली ज्ञानेश्वरी, नाथांनी लिहिलं भागवत, तुकोबारायांनी लिहिला गाथा आणि बाळूमामाच्या चरणावर ठेवतो मी माझा माथा, ठेवतो मी माझा माथा. मावशाहो, या आमच्या बापूच्या तोंडाकडे बघून वाटतं का 12-13 सोन्यासारखी लेकर आहेत मला.